बातमी शिर्डीमधून आहे. छगन भुजबळ शिर्डीमध्ये राष्ट्रवादीच्या शिबिरामध्ये पोहोचलेले आहे. शिर्डीमध्ये आज राष्ट्रवादीचं शिबिर होत आहे. भुजबळांची नाराजी दूर होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तटकरे, प्रफुल्ल पटेल यांनी विनंती केल्यामुळे मी आलो असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र नाराजी दूर झाली की नाही हा विषय येतच नाही असं छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. तर नाराजी नाट्यानंतर पहिल्यांदाच छगन भुजबळ Ajit Pawar आमने सामने येणार आहेत.
नाराजी वगैरे दूर झाली की नाही हा मुद्दा येत नाही. हे पक्षाचं शिबिर आहे, कुणाही व्यक्तीचं शिबिर नाही. मला कालसुद्धा जे आहे प्रफुल्लभाई पटेल हे 2 तास येऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं थोडा वेळ तरी तुम्ही यायला हवं, गळ घातली. प्रांताध्यक्ष तटकरे यांनी सुद्धा फोन करून सांगितले तुम्ही थोडा वेळ तरी यायला पाहिजे, म्हणून मी आलेलो आहे.